मस्ती केली म्हणे, आज कोणीतरी मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी सस्ती केली म्हणे. सावध व्हा रे गव्हा ज्वारीच्या दाण्यांनो, भुजगावण्यानेच पाखरांशी दोस्ती केली म्हणे, भुजगावण्यानेच पाखरांशी दोस्ती केली म्हणे. ते म्हणतात ना, एक स्त्री एक स्त्रीचा छळ करते. ते म्हणतात ना, कुऱ्हाडीचा दांडा गोतास का? रोजच अत्याचार, बलात्कार, विनयभंग, तेजाब हत्या, स्त्री शोषण याने वर्तमानपत्राचे रकानेच्या रकाने भरून येतात. यामुळे समाजमन चिंतित व भयभीत होते. मग संवेदनशील मनाच्या संयोजकांना विषय ठेवावा वाटतो की आजची स्त्री आत्मनिर्भर आहे की नाही? होय होय, मी विषय मांडत आहे आजची स्त्री आत्मनिर्भर नाही. ज्ञाते वक्ते रसिक श्रोते, न्यायदानाचा तराजू हातात घेऊन बसलेल्या न्यायदात्यांना माझा नमस्कार. मी कुमारी पूजा भीमराव थोंटे, महाराष्ट्र विद्यालय चिंचोली सायगान, इयत्ता नववीची विद्यार्थिनी, कोड क्रमांक 18. विषय मांडत आहे आजची स्त्री आत्मनिर्भर नाही. होय, नीट ऐका, आजची स्त्री आत्मनिर्भर नाही. इस भारतवर्ष की शेरनी हूँ मैं, आसमान हिलाने आई हूँ. इस भारतवर्ष की शेरनी हूँ मैं, आसमान हिलाने आई हूँ. अपने विचारों की धारा को धारा के विपरीत बहाने आई हूँ, धारा के विपरीत बहाने आई हूँ. आत्ताच माझी स्पर्धक मैत्रीण अगदी बेंबीच्या देठापासून ओरडून ओरडून सांगत होती की आजची स्त्री आत्मनिर्भर नाही. अगं बाई, अपवाद म्हणजे सरासरी नसते, अपवाद हा अपवादच असतो, तो नियम होऊ शकत नाही. इतकी साधी गोष्ट तिला कळत नाही. अहो, स्त्री आत्मनिर्भर आहे आहे असं म्हणताना आता माझ्या स्पर्धक मैत्रिणीने साधं वडिलांच्या नावाबरोबर आईचं नाव तरी घेतलं का? आणि म्हणे स्त्री आत्मनिर्भर आहे. बंद करा तुमचं असलं हे ढोंग. ज्या दिवशी समाजाला प्रश्न पडेल पुरुष आत्मनिर्भर आहे का, तो दिवस असेल स्त्री आत्मनिर्भर असल्याचा. आणि त्यासाठी कोणत्याही पुराव्याची काहीच गरज नाही. स्त्री आत्मनिर्भर म्हटलं की आपल्याला पहिला प्रश्न पडतो, खरंच आजची स्त्री आत्मनिर्भर आहे का? अहो, ज्या स्त्रीला जन्मण्याचाच अधिकार नाही ती स्त्री आत्मनिर्भर असू शकते का? तुम्हीच सांगा. आजकाल लग्नात मुलीचा पगार विचारला जातो. मुलीचा पगार जर मुलाच्या पगारापेक्षा जास्त असेल तर ते लग्न केलं जात नाही. का तर पुरुषाचा इगो हर्ट होतो. मुलीचा इगो हर्ट होत नाही, तिला राग येत नाही. या समाजाने कधीच स्त्री व पुरुषाला समान दर्जा दिला नाही, म्हणूनच आजची स्त्री आत्मनिर्भर नाही. ते म्हणतात ना, स्त्रीचा तुम्ही अगोदरच मोडला कणा, स्त्रीचा तुम्ही अगोदरच मोडला कणा आणि नुसता आत्मनिर्भर म्हणा, आणि नुसता आत्मनिर्भर म्हणा. अहो, आपल्या घरात आपली आई असो किंवा एखाद्या नोकरदाराची बायको, तिला जर कोणाला काही द्यायचं असेल तर ती म्हणते मालकाला विचारू. मालक शेताचा मालक असतो, घराचा मालक असतो, स्त्रीचाही मालक असतोच का? स्त्री काय कुठली सातबाराची प्रॉपर्टी आहे का मालक म्हणायला? आणि माझी मैत्रीण म्हणते की आजची स्त्री स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते. जितक्या क्षुल्लक कारणासाठी दुसऱ्यावर अवलंबून असते ती स्वतःचे निर्णय स्वतः कशी घेऊ शकेल तुम्हीच सांगा. आणि माझी स्पर्धक मैत्रीण हेही की आजची स्त्री हवं तिथं जाऊ शकते, हवं ते करू शकते, मनमुरादपणे फिरू शकते. पण हे सगळं झालं बोलण्यापर्यंत हो. जरा पोरीला उशीर झाला रे झाला, अख्खं घर तिला प्रश्न विचारतं, कुठे गेली होतीस, कशासाठी, काय काम, कोणासाठी, अशी एक नाही 100 प्रश्न तिला विचारली जातात. पण त्याच जागी जर एक पुरुष राहिला तर त्याला म्हणतात, खूप दमलास का रे, बस पाणी पे, पोटभर जेवलास ना, तुझी आबा तर नाही ना झाली. मग हे वाक्य मुलीसाठी का नाही? याचं एकमेव कारण म्हणजे आजची स्त्री आत्मनिर्भर नाही. ते म्हणतात ना, प्रत्येकाला मुलगी पाहिजे असते सातच्या आत घरात, प्रत्येकाला मुलगी पाहिजे असते सातच्या आत घरात, आणि पोराची मात्र रातभर टपरीवर वरात, आणि पोराची मात्र रातभर टपरीवर वरात. अहो, इतकंच काय, मी हे मान्य करते, मी हे मान्य करते की आज आपल्या देशातल्या स्त्रिया प्रगतीपथावर चालल्या आहेत, परंतु आजही आपल्या देशातल्या फक्त 27% स्त्रिया नोकरी करतात. मग बाकीच्या 73% स्त्रियांचं काय? जेव्हा या गोष्टीचा आपण विचार करतो तेव्हा आपल्या समोर एक प्रश्नचिन्ह उभं राहतं आणि ते आपल्याला विचार करायला भाग पाडतं की खरंच आजची स्त्री आत्मनिर्भर आहे की नाही. होय, आजची स्त्री मुळीच आत्मनिर्भर नाही. जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न होतं आणि ती ज्येष्ठ माणसाचा आशीर्वाद घेते तेव्हा तिला अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद मिळतो. हे का होतं हो? कारण आजची स्त्री आत्मनिर्भर नाही. ज्या दिवशी तिला अष्टपुत्र सौभाग्यवती भव ऐवजी अष्टपुत्री सौभाग्यवती भव असा आशीर्वाद मिळेल तो दिवस असेल स्त्री आत्मनिर्भर असल्याचा, आणि त्यासाठी कोणत्याही पुराव्याची काहीच गरज नाही. आजकाल कसं आहे माहित आहे का? आजकाल कसं आहे माहित आहे का? स्त्री आत्मनिर्भर असावी, स्त्री आत्मनिर्भर असावी, पण त्यात माझी बायको नसावी, अशी दुपट्टीकरण आजची पुरुषप्रधान संस्कृती व्यवस्था आहे. मग तुम्हीच सांगा, आजची स्त्री आत्मनिर्भर कशी होईल? मला वाटतं उरलेली स्पर्धा संपवायला हे उदाहरण पुरेसं आहे. मी शेवटी एवढंच म्हणेन, मी शेवटी एवढंच म्हणेन, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी के कई इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन हमने, अभी तो सारा आसमान बाकी है, अभी तो सारा आसमान बाकी है.